ऐका हो ऐका, कर्क राशीची मंडळी ऐका, दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अनेक चांगल्या घटना घेऊन येतं आहे. अनेक सकारात्मक गोष्टी तुमच्या बाबतीत घडू शकतात. तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. करिअरमध्ये सुद्धा तुमचा ग्राफ हा वर जाणारा असेल. त्याचबरोबर अविवाहितांचे लग्न जमण्याचे योग सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये आहेत. आणखीन कोणत्या चांगल्या चांगल्या घटना घडणार आहेत चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, अत्यंत भावनाप्रधान असणारी Kark Ras, प्रत्येकावर जीवापाड प्रेम करणारी, कुटुंबाला जपणारी, कुटुंबात सगळ्यांच्या मनासारखं व्हावं अशी जिची इच्छा असते अशी Kark Ras. अशा या कर्क राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेक चांगल्या गोष्टी घेऊन आलंय, पण त्याचबरोबर काही गोष्टींमध्ये त्यांना काळजीसुद्धा घ्यायची आहे, अन्यथा नुकसान होऊ शकतं आणि ते नुकसान होऊ नये यासाठी काय उपाय करायचे आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओत बघणार आहोत. सुरुवात करूया कर्क राशीच्या आर्थिक स्थितीपासून. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये कर्क राशीची आर्थिक स्थिती नक्कीच चांगली असणार आहे. आता किती चांगली असणार आहे हे सांगायचं झालं तर मागच्या वर्षाच्या तुलनेत म्हणजेच दोन हजार चोवीसच्या तुलनेत तुमची दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक स्थिती सुधारलेली दिसणार आहे. पण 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 हा पण आहेच. काय आहे हा पण? तुम्हाला अनावश्यक खर्च जरा टाळावा लागेल, कारण की वर्षाच्या सुरुवातीला थोडासा अनावश्यक खर्च होऊ शकतो आणि त्यामुळे पैशाचं बजेट बिघडू शकतं. म्हणून वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्ही तुमच्या उत्पन्नाचा चांगला अंदाज बांधा आणि त्यानुसार पैशाचं व्यवस्थित व्यवस्थापन करा, जेणेकरून तुम्ही चांगली बचत करू शकाल. आर्थिक बाबतीत विशेष काळ सांगायचा झाला तर साधारण दोन हजार पंचवीसचा जो एप्रिल आणि मे हा कालावधी आहे हा तुम्हाला खास करून आर्थिकदृष्ट्या सकारात्मक परिणाम देणारा दिसणार आहे. फक्त मघाशी म्हटलं तसं येणाऱ्या पैशाचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे, नाहीतर आलेला पैसा आला तसा खर्च व्हायला वेळ लागत नाही. म्हणून योग्य नियोजनाची तुम्हाला गरज आहे. आता वळूया नोकरी करणाऱ्या मंडळींकडे. कर्क राशीच्या ज्या व्यक्ती नोकरी करतायत त्यांच्या दृष्टीने नोकरीमध्ये काही लाभदायक गोष्टी घडू शकतात. दोन हजार चोवीसमध्ये ज्या समस्यांनी तुम्ही ग्रासलेले होतात त्या दोन हजार पंचवीसमध्ये सुटताना दिसतील. नोकरीच्या बाबतीत साधारणतः मार्च नंतर, मार्च दोन हजार पंचवीस नंतर नवीन ऊर्जा तुम्हाला तुमच्या कामामध्ये नवीन यश मिळवून देईल. खास करून मार्केटिंगशी संबंधित जे क्षेत्र आहे त्यामध्ये काम करणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये उत्तम यश मिळताना दिसेल. तुम्ही जर नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर त्या दृष्टीने हे वर्ष तुम्हाला लाभदायक ठरू शकतं, म्हणजे तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करू शकता. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे वर्ष नोकरीच्या बाबतीत बरंच बरं असेल असं म्हणायला हरकत नाही. हो, पण एक गोष्ट आहे की तुमच्या सहकाऱ्यांचं वागणं किंवा ऑफिसचं वातावरण या गोष्टीचा थोडासा त्रास तुम्हाला होऊ शकतो, पण तुम्हाला कामावर लक्ष केंद्रित करायचं आहे, कारण हे वर्ष तुमच्यासाठी नोकरीच्या दृष्टीने चांगलं आहे. तुम्ही जितकं चांगलं काम कराल तितकं चांगलं यश तुम्हाला हे वर्ष देऊन जाईल. म्हणून सगळ्या नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि फक्त आणि फक्त तुमच्या कामाचा दर्जा वाढवा.
काम चांगलं करण्याचा प्रयत्न करा. आता व्यावसायिक मंडळींबद्दल बोलूया की दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना काही नफा होणार आहे की नाही. तर व्यवसायाशी संबंधित जे प्रयत्न तुम्ही करताय, व्यवसाय वाढीच्या दृष्टीने, नफा वाढीच्या दृष्टीने, त्या प्रयत्नांना चांगले परिणाम तुम्हाला मिळू शकतील. पण फक्त उतावळेपणाने किंवा अविचाराने कुठलेही निर्णय घेऊ नका, कारण ते तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. व्यवसायात काही नवीन आव्हानं, नवीन समस्या समोर येऊ शकतात, ज्या सोडवण्यात तुम्हाला भरपूर मेहनत करावी लागेल. पण संयमाने परिस्थिती हाताळत गेलात तर मे मे दोन हजार पंचवीस नंतरचा कालावधी लाभदायक ठरू शकतो. एकंदरीतच वर्षाचा विचार केला तर व्यवसायात असलेल्या नफ्यात नक्कीच वाढ होईल. त्याचबरोबर व्यवसायामध्ये प्रगतीसुद्धा होईल. म्हणजे छोटे मोठे आव्हानं येतील, समस्या येतील, पण संयमाने तुम्ही हाताळत गेलात तर तुम्ही जेव्हा वर्षाचा विचार कराल तर वर्षाच्या शेवटी नक्कीच तुम्हाला प्रगती झाल्याचं दिसेल. कौटुंबिकदृष्ट्या विचार करता कौटुंबिक जीवनामध्ये काही अडचणी, काही समस्या दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला जाणवू शकतात. त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तुम्हाला थोडे प्रयत्न करावे लागतील. शांततेने परिस्थिती हाताळावी लागेल. साधारणतः वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला या समस्या जाणवतील. मार्च दोन हजार पंचवीस नंतर मात्र कौटुंबिक संबंधांमध्ये सुधारणा होताना दिसेल आणि कौटुंबिक समस्या सुद्धा सुटताना दिसतील. पण हे सगळं करत असताना कुटुंबातल्या लोकांशी बोलताना नकारात्मक पद्धतीने बोलणं किंवा त्यांचं मन दुखावेल असं बोलणं, या सगळ्या गोष्टी मात्र तुम्हाला टाळाव्या लागतील. तसं तर कर्क राशीची लोकं भरपूर विचार करतात बोलताना, समोरच्याचं मन नेहमीच सांभाळतात, पण साधारण मार्चपर्यंत तुम्हाला जरा काळजी घ्यायची आहे कुटुंबातलं वातावरण चांगलं ठेवण्यासाठी. त्याचबरोबर सुरुवातीला सांगितलं तसं ज्यांचं लग्नाचं वय झालंय, ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, त्यांच्यासाठी लग्नाचे योग दोन हजार पंचवीसमध्ये आहेत. तुम्ही स्थळं बघू शकता, तुम्हाला हवं तसं स्थळ मिळण्याची शक्यता आहे. म्हणूनच शोध मोहीम जोरदार चालू ठेवा. इतर गोष्टींबाबत बोलायचं झालं तर मालमत्ता किंवा बांधकामाच्या बाबतीत हे वर्ष कर्क राशीसाठी लाभदायक ठरणार आहे. तुम्ही जे कठोर परिश्रम आतापर्यंत घेतले त्याचे चांगले परिणाम, आश्चर्यकारक परिणाम तुम्हाला मिळू शकतात. जमीन खरेदी करणं किंवा घर बांधणं या सगळ्या गोष्टींसाठी साधारणतः मेच्या मध्यानंतरचा काळ लाभदायक आहे. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आरोग्याची काळजी कर्क राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीसमध्ये घ्यावी लागेल, कारण थोडंसं नरम गरम आरोग्य राहू शकतं. साधारणतः मार्च महिन्यापर्यंत कुठलीही छोटी गोष्ट जाणवली किंवा काही आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला खालीवर वाटलं तर दुर्लक्ष करू नका. डॉक्टरांचा सल्ला योग्य वेळी घ्या, त्यामुळे तुम्हाला होणाऱ्या समस्या वेळेत बऱ्या होतील. मार्च नंतर साधारणतः तुमच्या आरोग्याच्या समस्या हळूहळू सुधारतील. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं आरोग्य चांगलं राहावं, तुमची तब्येत उत्तम राहावी, जेणेकरून तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रातही चांगलं काम करू शकाल अशी तुमची इच्छा असेल तर योग्य आहार, योग्य व्यायाम या गोष्टी करा. एक चांगली दिनचर्या ठरवा आणि त्या दिनचर्येचं पालन करण्याचा प्रयत्न करा.
जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि चांगलं आरोग्य राहिलं तर तुमच्या हातून निश्चितच चांगल्या गोष्टी घडतील. आता बघूया की ज्या काही छोट्या मोठ्या तक्रारी किंवा समस्या कर्क राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीसमध्ये जाणवू शकतात त्या सगळ्या तक्रारींवर काय उपाय करता येईल, कारण ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक समस्येवर उपाय देखील सांगितले जातात. म्हणूनच आता आपण उपायांबद्दल बोलणार आहोत. कर्क राशीच्या ज्या लोकांना आरोग्याच्या समस्या आहेत, जे लोक आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त आहेत, त्यांनी महादेवांची उपासना करावी. या उपासनेमध्ये मग दर सोमवारी भगवान शिवशंकरांना अभिषेक करणं असेल, त्यांच्यासाठी स्तोत्र म्हणणं असेल किंवा महामृत्युंजय मंत्राचा दर सोमवारी जप करणं असेल, यापैकी कुठलीही एक गोष्ट केली तरी आरोग्याचा लाभ होऊ शकतो. त्याचबरोबर संत, गुरु, ऋषींची सेवा करणं सुद्धा कर्क राशीच्या लोकांना लाभदायक ठरतं. आर्थिक समस्या सुटाव्या किंवा आर्थिक प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर दर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टक हे छोटंसं स्तोत्र आहे. हे स्तोत्र आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. ते स्तोत्र ऐकून ऐकून म्हणायला शिका आणि कमीत कमी दर शुक्रवारी ते स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे माता महालक्ष्मीची कृपा होते आणि आर्थिक समस्या सुटतात. मित्रांनो, हे होते काही ज्योतिषशास्त्रीय उपाय जे तुम्ही करू शकता. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांनाच खूप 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 शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.